नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी, धडा सतरा, आमची सहल. तर मुलांनो, आज आपण या धड्याची उजळणी करणार आहोत. त्याआधी आपण या पाठाचे वाचन करूया. धडा सतरा, आमची सहल. आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. आम्ही आमराईकडे निघालो. रस्त्यावर वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. आम्ही रमत गमत झाडांचे निरीक्षण करत चाललो होतो. रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. आमराईमध्ये आम्ही सकाळी अकरा वाजता पोहोचलो. तिथे आंब्याची खूप झाडे होती. ती ओळीने लावलेली होती. मी बाईंना विचारले, बाई, याला आमराई का म्हणायचे? बाई म्हणाल्या, राई म्हणजे दाट झाडी. जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला आमराई म्हणतात. पोपट, कोकिळ, चिमण्या, कावळे, सालुंख्या असे कितीतरी पक्षी झाडांवर बसले होते. त्यांचा किलबिलाट चालला होता. पक्षी आनंदाने उडत होते. आम्हीही आनंदाने बागडत होतो. आम्ही लपाछपी, शिवणापाणी, ऊन सावली असे खेळ खेळलो. वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळा केल्या. सगळ्या कैऱ्यांचा चट्टामट्टा केला. आम्ही सहभोजन केले. त्यानंतर बाईंनी आम्हाला चित्रे काढायला सांगितले. आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खातो आहे असे चित्र मी काढले. कै कोणी कैऱ्यांनी लगडलेले झाड काढले, तर कोणी खूप पक्षी बसलेले आंब्याचे झाड काढले. कोणी आमराईचे चित्र काढले, तर कोणी कैऱ्या गोळा करणारी, खेळणारी मुले काढली. बाईंनी सर्वांची चित्रे बघितली. त्यांनी आम्हाला कैरी व आंबा यातला फरक सांगितला. कैरीपासून, आंब्यापासून बनवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे सांगितली.
सायंकाळी आम्ही घरी परतलो. दिवसभर खेळून, बागडून आणि लांबपर्यंत चालून देखील आम्ही थकलो नव्हतो. उलट आम्हाला खूप उत्साही, आनंदी व ताजेतवाने वाटत होते. तर मुलांनो, शाळेतील मुलांची सहल कुठे गेली होती? आमराईमध्ये गेली होती. कुठे गेली होती? आमराईमध्ये. आणि त्या आमराईमध्ये सहलीला जाताना बाईंनी मुलांना काय सांगितलं होतं? तर मुलांनो, बाईंनी मुलांना चित्रकलेचे साहित्य, जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या हे आणायला सांगितले होते. आणि सहलीला जाताना, आमराईकडे जाताना वेगवेगळ्या आकारांची झाडे होती. बाईंनी त्या झाडांविषयी आपल्याला काय सांगितली होती? तर आपल्याला माहिती सांगितली होती. आणि मुलांनो, आपल्याला बाईंनी आमराईचा अर्थ पण सांगितला होता. तो अर्थ काय होता? तर जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासली जातात त्याला आमराई असे म्हणतात. काय म्हणतात की जी जिथे आंब्याची अनेक झाडे ती ओळीने लावून जोपासलेली असतात त्याला काय म्हणतात? आमराई असे म्हणतात. असा अर्थ आपल्याला बाईंनी सांगितलेला होता. तसेच झाडावर वेगवेगळे पक्षी बसले होते, त्यांचा किलबिलाट चालू होता आणि ते आनंदाने उडत पण होते. तशाच प्रकारे जी मुलं आमराईमध्ये सहलीसाठी गेली होती ती पण तिथे खूप वेगवेगळे प्रकारचे खेळ खेळली होती. खेळ खेळल्यानंतर त्यांनी काय केलं होतं? तर वाऱ्याने ज्या कैऱ्या खाली पडल्या होत्या त्या गोळा केल्या आणि खाल्ल्या. त्यानंतर बाईंनी चित्र काढायला सांगितली होती आणि मुलांनी वेगवेगळी चित्र काढलेली होती. नंतर बाईंनी ती तपासली व बाईंनी कैरी व आंब्यातील फरक सांगितला. त्यापासून बनणाऱ्या वेगवेगळ्या पदार्थांची नावे सांगितली. सायंकाळी मुले घरी परतली. तर मुलांनो, शाळेची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला केलेल्या मजेचे वर्णन प्रस्तुत पाठात केले आहे. तर मुलांनो, आपण यांची सहल, मुलांची सहल कशा प्रकारे गेली आणि त्यांनी काय काय मजा केली ते आपण या पाठात बघितले. धन्यवाद.